बारामती लोकसभेत यंदा थेट अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार विरुद्ध शरद पवारांच्या कन्या सुप्रिया सुळे असा सामना रंगणार हे स्पष्ट आहे. पण या सगळ्यामध्ये बारामतीच्या राजकारणात अजित पवारांच्या अडचणी महायुतीतच प्रचंड वाढल्या होत्या. हर्षवर्धन पाटलांपासून ते विजय शिवतारेंपर्यंत प्रत्येकाने अजित पवारांच्या विरोधात दंड थोपटले होते. त्यामुळे मिशन बारामती यंदा अजित पवारांना अवघड जाणार आहे अशा चर्चा सगळीकडे रंगल्या. पण आता हळूहळू एक एकाचा विरोध शांत करण्यात महायुतीच्या नेत्यांना आणि विशेषतः अजित पवारांना यश येतंय असं चित्र दिसतंय. काल रात्री विजय शिवतारेंनी शिंदे, फडणवीस आणि अजित पवारांची भेट घेतल्याचा फोटो व्हायरल झाला आणि शिवतारेंचा विषय महायुतीने मिटवला हे जवळपास फिक्स झालं. पण बारामती लोकसभेत अजित पवारांचा विरोध नेमका कोणी कोणी केला, यातले किती विरोधक आतापर्यंत मॅनेज झालेत, पाहुयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. अजित पवारांच्या विरोधात पहिलं बंडाचं हत्यार बाहेर काढलं होतं ते इंदापूरच्या हर्षवर्धन पाटलांनी. राष्ट्रवादीचे अजित पवार आणि काँग्रेसचे हर्षवर्धन पाटील यांनी आघाडीच्या सरकारमध्ये तब्बल 15 वर्ष एकत्रित काम केलंय. मात्र दोघांच्यात विळ्या भोपळ्याचं वैर होतं. हर्षवर्धन पाटील यांच्या विरोधात आपला माणूस तयार करायला अजित पवार सातत्याने प्रयत्नशील होते. मग त्यातूनच 2009च्या विधानसभा निवडणुकीत शरद पवारांचा विरोध असताना सुद्धा दत्तात्रय भरणे यांना बंडखोरी करायला लावून दादांनी हर्षवर्धन पाटलांच्या विरोधात उभं केलं. 2009ला जरी भरणे पराभूत झाले तरी 2014ला मात्र भरणेंनी हर्षवर्धन पाटलांचा पराभव केला आणि अजित पवारांचा डाव यशस्वी ठरला. त्यानंतर आली 2019ची विधानसभा. तेव्हा सुद्धा निवडणुकीआधी झालेल्या एका शेतकरी मेळाव्यामध्ये अजित पवारांनी वाटेल ते झालं तरी इंदापूरची जागा राष्ट्रवादी सोडणार नसल्याचं जाहीर करून आघाडी तुटली तरी चालेल असं वक्तव्य केलं. त्यानंतर मग अजित पवारांच्या अरेरावीला कंटाळून हर्षवर्धन पाटील अखेर भाजपवासी झाले होते. 2019ला राष्ट्रवादीकडून भरणे विरुद्ध भाजपकडून हर्षवर्धन पाटील असा सामना झाला आणि यामध्ये दत्तात्रय भरणे पुन्हा एकदा विजयी झाले. त्यानंतर मात्र हर्षवर्धन पाटलांचं पुनर्वसन भाजपमध्ये कसं होणार असा प्रश्न उपस्थित झाला. जवळजवळ 5 वर्ष सक्रिय राजकारणातलं कोणतंही पद त्यांच्याकडे नाहीये. मग 2024च्या लोकसभा निवडणुकीत मात्र भाजप बारामती लोकसभा मोठ्या ताकदीने लढवणार हे स्पष्ट झालेलं. उमेदवार म्हणून हर्षवर्धन पाटील आणि त्यांच्या कन्या ankita patil यांचं नाव समोर यायला लागलं. अगदी तसे फ्लेक्सही लागले. त्यांनी मतदारसंघात फिरायलाही सुरुवात केली. पण तितक्यात अजित पवार महायुतीच्या सरकारमध्ये सामील झाले आणि बारामती लोकसभेतनं सुनेत्रा पवार यांचं नाव समोर यायला लागलं. या सगळ्यानंतर मात्र हर्षवर्धन पाटलांचं कुटुंब आक्रमक झालं. अजित पवारांनी आमच्या पाठीत खंजीर खुपसला, इथंपासून ते आधी विधानसभेला मदत करणार हे स्पष्ट करा, मगच लोकसभेला मदत करू, असं वक्तव्य हर्षवर्धन पाटलांच्या कन्या अंकिता पाटलांनी केलं. तसेच हर्षवर्धन पाटलांनी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेंना पत्र लिहून अप्रत्यक्षपणे अजित पवार आणि राष्ट्रवादी आपल्याला धमकवत असल्याची तक्रार केली.
बरं, या परिस्थितीचा फायदा घेत हर्षवर्धन पाटलांना कोणी शिव्या देत असेल तर त्याची गाठ माझ्याशी आहे असं वक्तव्य करून आपण हर्षवर्धन पाटलांच्या पाठीशी उभे आहोत असं सुप्रिया सुळेंनी म्हटलं. एकंदर बारामतीत अजित पवारांच्या विरोधात हर्षवर्धन पाटील काम करतील असं वातावरण तयार झालं. पण इतक्यात देवेंद्र फडणवीसांनी हर्षवर्धन पाटील आणि अंकिता पाटलांची भेट घेतली. महायुतीच्या उमेदवाराचं काम करावं लागेल अशी समज दिली. अजित पवारांनी सुद्धा त्यांच्याशी बोलणी केली आणि पाटलांचा विरोध अखेर मावळला. बरं, हर्षवर्धन पाटलांचा विरोध मावळला तर याचा आता अजित पवारांना काय फायदा होईल? तर इंदापूर विधानसभा क्षेत्राचा विचार केला तर हर्षवर्धन पाटलांनी 2009ला 92,710, 14ला 94,227 आणि 19ला 1,11,850 मतं घेतली होती. त्यामुळे हे पॉकेट अजित पवारांना बारामती लोकसभेसाठी महत्वाचं असणार आहे. थोडक्यात लोकसभेच्या आधी हर्षवर्धन पाटलांची सेटलमेंट करणं अजित पवारांना अपरिहार्य असंच होतं आणि तेच अजित पवार आणि फडणवीसांनी मिळून केल्यामुळं आता बारामतीसाठी अजित पवारांना हर्षवर्धन पाटलांचा फायदा होताना आपल्याला दिसू शकतो. आता बंडाचं हत्यार बाहेर काढणारी दुसरी व्यक्ती म्हणजे शिवसेनेचे विजय बापू शिवतारे. अजित पवारांचा बदला घेणार, मी निवडणूक लढणार म्हणजे लढणारच असं म्हणत थेटपणे बारामतीच्या लोकसभेतनं अपक्ष उमेदवारी अर्ज भरण्याची तयारी केलेल्या विजय शिवतारे हे गेल्या 15 दिवसातला राज्यातला चर्चेचा विषय. एकीकडे सुळे विरुद्ध पवार ही लढाई गाजत असताना शिवतारेंची एंट्री झाली आणि शिवतारे विरुद्ध अजित पवार याच लढाईची चर्चा महाराष्ट्रात चालू झाली. शिवतारेंनी मीडियामध्ये प्रसिद्धी मिळवली, लोकांच्या भेटीगाठी सुद्धा घेतल्या. मधल्या काळात वर्षावरती 7 तास ताटकळल्यानंतर त्यांनी शिंदेंची भेटही घेतली, पण आपण निवडणूक लढवणारच यावरती ते ठाम होते. अगदी शिंदे त्यांची पक्षातनं हकालपट्टी करतील अशाही चर्चा रंगल्या. पण शिवतारेंचा अजित पवारांना एवढा टोकाचा विरोध का होता? तर 2019 मध्ये अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवार हे मावळ लोकसभेच्या रिंगणात उतरलेले, तेव्हा शिवतारेंनी शिवसेनेच्या बारणेंचा प्रचार करताना पार्थ पवार यांचं कर्तृत्व काय असा प्रश्न उपस्थित करत पार्थ पवार आणि अजित पवारांना अंगावर घेतलं. इकडं बारामतीत सुद्धा भाजपच्या कंचन कुल यांचा प्रचार करताना कंचनताई दिल्ली में और सुप्रियाताई गल्ली में अशी टॅगलाईन दिली. यामुळे अजित पवार शिवतारेंवर चांगलेच भडकले. शिवतारे तू यंदा कसा आमदार होतो तेच बघतो अशी धमकीच अजित पवारांनी शिवतारेंना दिली. बरं, या धमकीनंतर पुरंदरमधून निवडून येणाऱ्या शिवतारेंचा 2019ला खरंच पराभव झाला आणि तिथनं काँग्रेसचा आमदार निवडून आला आणि हाच पराभव शिवतारेंच्या प्रचंड जिव्हारी लागला होता. त्यांच्या राजकीय आयुष्याचा तो सेटबॅकच होता. पण अजित पवार महायुतीत आले आणि शिवतारेंचा राग शांत झालाय, अजित पवार माझे आवडते नेते आहेत अशी वक्तव्य त्यांनी करायला सुरुवात केली. पण 8च महिन्यात लगेचच त्यांनी पुन्हा एकदा अजित पवार विरोधी आपलं वक्तव्यांचं हत्यार बाहेर काढलं. बारामती लोकसभेला आपण अपक्ष अर्ज भरणार अशी घोषणा केली. मुख्यमंत्र्यांनी सांगूनही त्यांनी आपला हट्ट काही सोडला नाही. त्यामुळे बारामतीत तिरंगी लढत होणार, पवार विरोधी सगळी मतं शिवतारे घेणार अशा चर्चा झाडायला लागल्या. पण काल रात्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदेंची भेट घेतल्यानंतर शिवतारे शांत झालेत असं दिसतंय.
अजित पवारांनी शिवतारेंना मॅनेज केलं याच्या चर्चा चालू आहेत, त्यामुळे ते बारामतीच्या निवडणुकीतनं माघार घेणार हेही स्पष्ट आहे. हर्षवर्धन पाटलांनंतर शिवतारेंची सेटलमेंट करण्यात अजित पवार आणि महायुतीला यश आलंय, पण शिवतारेंची ताकदही समजून घ्यायला हवी. तर 2009ला अस्तित्वात आलेल्या पुरंदर विधानसभेत शिवतारेंनी 67,998 मतं घेतलेली, 14ला 82,339 तर 19ला 99,306 मतं घेतली होती. त्यामुळे जवळजवळ 80 ते 90 हजार मतांचं पॉकेट्स विरोधात जाणं अजित पवारांना परवडणारं नव्हतं आणि म्हणूनच शिवतारेंशी अजित पवारांनी मांडवली केल्याचं दिसतं. आता अजित पवारांचा बारामतीतला तिसरा विरोधक म्हणजे दौंडचे राहुल कुल. खरं तर राहुल कुल यांचं कुटुंब अगदी वडिलांपासूनच राष्ट्रवादीमध्ये होतं. त्यांचे वडील, त्यांच्या आई राष्ट्रवादीमधून आमदारही होत्या. 2009 मध्ये राहुल कुल यांना सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसने आमदारकीची संधी दिली, पण निवडणुकीत बंडखोर उमेदवाराला राष्ट्रवादी काँग्रेसने पाठिंबा दिल्याचा आरोप करत राहुल कुल यांनी 2014ला रासपमध्ये प्रवेश करत त्यांच्या तिकिटावर निवडणूक लढवली आणि ते आमदारही झाले. त्या निवडणुकीपासून पवार कुटुंब आणि राहुल कुल यांच्यातून विस्तवही जात नाही. त्यानंतर 2019ला कुल यांनी रासपची साथ सोडली आणि भाजपात प्रवेश केला. इकडं 2019च्या लोकसभेला सुप्रिया सुळेंच्या विरोधात भाजपचा उमेदवार कोण असणार याच्या चर्चा झडल्या आणि अखेर राहुल कुल यांच्या पत्नी कंचन कुल मैदानात आल्या. सुप्रिया सुळेंच्या विरोधात त्यांनी निवडणूक लढवत तब्बल 5,30,000 मतं घेत आपली ताकद दाखवली. ही सगळी मतं त्यांची वैयक्तिक नसली तरी भाजपच्या पाठिंब्यावर पवार विरोधात बारामतीत इतकी मतं घेणे म्हणजे पवारांना शह देण्यासाठीची तयारी होती. कंचन कुल लोकसभेला पराभूत झाल्या, मात्र राहुल कुल दौंडमध्ये भाजपच्या तिकिटावर आमदार झाले. पण गेल्या लोकसभेला थेट पवारांच्या विरोधात लढवलेली निवडणूक, मतदारसंघात 2009ला विरोधात झालेलं राजकारण यामुळे कुल सुद्धा आता अजित पवारांच्या विरोधात महायुतीत काम करणार नाहीत अशी शक्यता होती. पण सध्या थेटपणे शिवतारे किंवा हर्षवर्धन पाटलांसारखी आक्रमक भूमिका न घेता फडणवीसांच्या टीममध्ये असणारे राहुल कुल शांत आहेत. विधानसभेला दौंडची जागा आपल्याकडे यावी याचं आश्वासन घेऊन ते अजित पवारांना आता लोकसभेला मदत करतील असं मत स्थानिक पत्रकार सांगतात. थोडक्यात राहुल कुल यांनी अजूनही आपली भूमिका गुलदस्त्यात ठेवली असली तरी फडणवीसांच्या पुढे ते जाणार नाहीत असं म्हणता येतं. राहुल कुल यांचं विधानसभेतलं वर्चस्व सांगायचं तर दौंडमधनं 2009ला 68,322, 14ला 87,649 तर 19ला 1,03,664 इतकी मतं त्यांनी घेतलेली आणि त्यामुळेच बारामती लोकसभेसाठी राहुल कुल सोबत असणं अजित पवारांना आवश्यक आहे. आता अजित पवारांना आणखी एक विरोध असू शकतो, तो म्हणजे भोरच्या थोपटे कुटुंबाचा. अनंतराव थोपटे विरुद्ध शरद पवार यांच्यामध्ये नेमका संघर्ष काय होता, पवारांनी थोपटेंविरोधात आजवर कसं राजकारण केलं याचा व्हिडिओ आपण बोलभिडूवर आधीच बनवलाय, त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देतोय. पण सध्या थोपटे घराणं हे महाविकास आघाडीत आहे. अनंतराव थोपटेंचे सुपुत्र संग्राम थोपटे हे भोरचे काँग्रेसचे आमदार आहेत. काँग्रेसमध्ये असणाऱ्या थोपटेंना सलग 3 टर्म आमदार असताना सुद्धा एकही मोठं पद मिळालेलं नाहीये.
मागे विधानसभा अध्यक्षपदासाठी त्यांची चर्चा झाली तेव्हा शरद पवारांनीच त्यांना ते मिळू दिले नाही असं बोललं जातं. थोडक्यात थोपटे घराणं हे काँग्रेसमध्ये एकनिष्ठ असलं तरी त्यांचा पवार विरोध हा पूर्वापार आहे. मात्र काही दिवसांपूर्वी आधी सुनेत्रा पवारांनी अनंतराव थोपटेंची भेट घेतली होती. त्यानंतर लगेचच भोरमध्ये अनंतराव थोपटेंची भेट घेत शरद पवारांनी एकत्र येण्याची साद घातली. सुप्रिया सुळेंसाठी भोरमध्ये सभा घेत आपण संग्राम थोपटेंच्या मागे उभा राहणार अशी ग्वाही सुद्धा दिली. यावेळी संग्राम थोपटेंनी सुप्रिया सुळेंच्या पाठीमागे आपण उभं राहणार असल्याचं स्पष्ट केलंय. पण सगळ्यात शेवटी थोपटेंची भेट घेतलीये ती सुनील तटकरेंनी. खरं तर सुनील तटकरेंनी भेट घेणं हाच अजित पवारांचा डाव निर्णायक ठरू शकतो, कारण सुनील तटकरे आणि थोपटे ही खरं तर पूर्वीची वसंतदादा गटाची माणसं. शरद पवार जेव्हा केंद्रातनं राज्यात परत आलेले तेव्हा या गटातील फक्त विलासरावांना मंत्रिपद देण्यात आलं, थोपटेंना डावलण्यात आलं आणि त्यामुळेच तटकरेंना थोपटेंकडे पाठवून अजितदादांनी ठेवणीतला डाव खेळलाय. आता अनंतराव थोपटेंनी आपली भूमिका अजूनही गुलदस्त्यात ठेवली आहे, त्यामुळे सरते शेवटी थोपटे कुटुंब नक्की काय करणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. भोरमधलं थोपटे कुटुंबाचं वर्चस्व सांगायचं तर गेल्या 3 विधानसभेच्या निवडणुकांमध्ये 9ला संग्राम थोपटेंना 59,041, 14ला 78,602 आणि 19ला 1,08,925 मतं मिळालेली. त्यामुळे बारामती लोकसभेसाठी महत्त्वाचं असणारं थोपटे कुटुंब आपल्यासोबत असावं यासाठी महाविकास आघाडी आणि महायुती दोन्हीकडून प्रयत्न चालू आहेत. आणि म्हणूनच बारामतीतल्या 6 विधानसभांपैकी 4 विधानसभेत अजित पवारांना काही प्रमाणात विरोध होणार हे दिसत होतं. पण त्यातल्या 3 जणांच्या विरोधाची तलवार म्यान करण्यात महायुतीला आणि अजित पवारांना आता तरी यश आले. आता थोपटे कुटुंब ऐनवेळी काय करणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. तुम्हाला काय वाटतं, अजित पवारांसाठी बारामती लोकसभेची लढाई सोपी असेल की अवघड? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच लोकसभेच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.